मित्रांनो, महालिंगेश्वर केसरी मैदानातला गट क्रमांक एक सुटला आणि या गटात पळत होता हिंदकेसरी जोड आदत किंग लक्ष्या आणि आदत किंग सचिन. आणि तुम्ही बघू शकता गट क्रमांक एकमध्ये कसं स्पीड लागलं आहे हिंदकेसरी लक्ष्या आणि सचिनच्या गाडीला. मित्रांनो, या लिंगेश्वर केसरी मैदानात सुट्टा असा निकाल घेत हा हिंदकेसरी जोड सेमीसाठी पात्र झाला. तर सगळ्यात पहिल्यांदा सचिनला आणि लक्षाला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, या मैदानात सचिन आणि लक्ष्या एक नंबर करतील का? मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की पुसेगाव हिंदकेसरी मैदान झाल्यापासून हा जोड कायम गुलालात राहत आहे. जाईल त्या मैदानात मित्रांनो एक नंबर करत आहे. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी ओपनच्या मै मैदानात मित्रांनो या आदत किंग सचिन आणि लक्षाने मित्रांनो मोठा विक्रम करत एक नंबर करून ओरिजिनल हिंदकेसरी किताबाचे मानकरी ठरलेले आणि त्यानंतर मित्रांनो कायम गुलालात राहत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.